जय हनुमान यात्रा उत्सवानिमित्त आणि श्री पांडुरंग वर्धापन दिनानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह आणि भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन निघोटवाडी मंचर येथे केल्याची माहिती यात्रा समितीने दिली आहे. अखंड हरिनाम सप्ताह 17 तारखेपासून सुरू होत असून काल्याचे कीर्तन 19 रोजी आहे आणि 19 तारखेला भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन देखील करण्यात आलंय. ही बैलगाडा शर्यत 19, 20 आणि 21 फेब्रुवारी अशी 3 दिवस चालणार असल्याची माहिती यात्रा समितीतर्फे देण्यात आली आहे. तसेच हा भव्य बैलगाडा शर्यतीचा घाट जिल्ह्यातील 1 नंबरचा घाट असून या 1 ते 4 व फायनलसाठी आकर्षक बक्षीस ठेवण्यात आलंय. Maharashtra News Live साठी प्रतिनिधी शुभम केसकर, निघोटवाडी, मंचर.
नमस्कार, मी शुभम, तुम्ही बघताय Maharashtra News Live. बैलगाडा मालक असतील, बैलगाडा प्रेमी असतील, बैलगाडा शौकीन असतील, यांच्यासाठी सर्वात महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपण समोर घेऊन येत आहोत. पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील निघोटवाडी येथे ही सर्वात मानाची यात्रा येत्या 19 तारखेपासून सुरू होणार आहे. जय हनुमान यात्रा उत्सव ही नेहमीच मानाची ठरते ह्या मंचर तालुक्यातील आणि ह्या यात्रेसंदर्भात अधिक बातचीत करण्यासाठी आपल्याकडे संपूर्ण यात्रा कमिटी आहे. मानाची यात्रा म्हणून ह्या संपूर्ण आंबेगाव तालुक्यामध्ये या यात्रेची ओळख आहे. कशा प्रकारे यात्रेचं आयोजन असणार आहे, कशा प्रकारे यात्रेचे नियोजन असणार आहे, काय सांगाल?
मानाची म्हणण्यापेक्षा पुणे नगर जिल्ह्यातील ही अतिशय नावाजलेली जे हनुमान यात्रा उत्सव निघोटवाडी गेली जवळजवळ 2008 सालापासून ही सुरू झालेली यात्रा आणि या यात्रेला पुणे नगर जिल्ह्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील अनेक नामवंत गाडा मालकांनी इथं हजेरी लावलेली आहे आणि यावर्षीसुद्धा टोकनचा उच्चांक या ठिकाणी झालेला आहे. यात्रा ही 19, 20 आणि 21 3 दिवस या ठिकाणी पार पडणार आहे. त्याआधी 17, 18 आणि 19 सकाळी कालेच कीर्तन असा सप्त्याचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. यात्रेचं विशेष आकर्षण म्हणजे ही धावपट्टी जी आहे, या धावपट्टीमध्ये आतापर्यंत अनेक गाडा मालकांनी या ठिकाणी बैल जुंपून घेतलेली आहेत. इथं 20, 25, 30 लाखापर्यंतचे व्यवहार या धावपट्टीवरती जुंपून घेताना गाड्या मालकांनी केलेले आहेत. म्हणून या धावपट्टीचा अतिशय नामांकन ज्या झालेलं आहे ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. इथं गाडे पाहण्यासाठी लोक 2-2 दिवस येऊन मुक्कामी राहतात, 3-3 दिवस इथे मंचरचे हॉटेल बुक असतात. इतकी नावाजलेली ही यात्रा आहे. याच्यामध्ये आमचे सर्व ग्रामस्थ, सर्व गाडा मालक अतिशय हिरिरीने भाग घेऊन, तुम्ही पाहिलं असेल इथलं नियोजन अतिशय काटेकोर नियोजन असतं. संपूर्ण गाडे मालकांना माहीत आहे इथं नियम अतिशय कडक असतात, इथं निर्णय अतिशय कडक असतो. कुठल्याही प्रकारची वसुलीबाजी या ठिकाणी चालत नाही. गावच्या गाड्यांना सुद्धा या ठिकाणी टोकनप्रमाणे संधी दिली जाते आणि पाहुण्यांना जो मान तोच गावच्या गाड्यांना मान, ज्याची बारी होईल त्याची त्या ठिकाणी एक नंबरमध्ये धरली जाते. या यात्रेसाठी हे आपण समोर जे पाहतोय की महाराष्ट्रातील सगळ्यात मोठं जे आळं या ठिकाणी तयार करण्याचं काम गेले एक महिना सुरू आहे, ते आमच्या ग्रामस्थांच्या सहकार्यातून हे खूप मोठं आळं या ठिकाणी आम्ही तयार केलेलं आहे, की जेणेकरून कुठल्याही परिस्थितीत या आळेमधून एकही बैल त्या ठिकाणी बाहेर जाणार नाही आणि गाडी मालकाचं कुठलंही नुकसान होणार नाही, याची आम्ही यात्रा कमिटीने या ठिकाणी काळजी घेतलेली आहे. घाटाचं लोकेशन जर आपण पाहिलं पाठीमागच्या बाजूला तर ही थोडीशी टपऱ्याची असणारी धावपट्टी, त्यामुळं अनेक गाड्या मालकांना या ठिकाणी या धावपट्टी खूप कस लावूनच या ठिकाणी 12-1 नंबर त्या ठिकाणी होत असतात. आणि म्हणून आत्तासुद्धा ह्या वर्षीसुद्धा जेवढे महाराष्ट्रातील टॉपचे गाड्या आहेत, जेवढे नामांकित गाड्या आहेत, ते गाड्या या ठिकाणी उतरलेले आहेत. जवळजवळ 550 टोकन या ठिकाणी नावनोंदणी झालेली आहे आणि गावचे 20-25 गाड्या असे जवळजवळ 575 गाड्या या ठिकाणी 3 दिवसात पळणार आहेत.
550 टोकन.
याच्यामध्ये आम्ही गेल्या वर्षी ज्या बाऱ्या पहिल्यामध्ये झाल्या होत्या त्या जवळजवळ 60-65 ज्या बाऱ्या आहेत त्यांना ह्यावर्षी दुसऱ्या वर्षासाठी दुपारी 1 वाजता त्या ठिकाणी बरोबर आम्ही 1 वाजता या दुसऱ्या वर्षाच्या मानकऱ्यांना या ठिकाणी बोलवणार आणि 3 दिवस 20-20 गाडे या ठिकाणी 1 ते 2च्या दरम्यान या ठिकाणी ते पळवले जातील मानाचे गाडे आणि त्याच्यानंतर रेग्युलर यात्रा सुरू राहील, संध्याकाळी फायनल होईल.
मानाची गाडी.
अशा पद्धतीने या यात्रेचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे.
या यात्रेसंदर्भात, बैलगाडा शर्यतीसंदर्भात नियम आणि अटी काय असतील?
या यात्रेसंदर्भातले नियम, इथले नियम ज्या वेळेला आम्ही आता डिक्लेअर करतो ते नियम एकदा त्याच्यात बदल कुठलाही बदल होत नाही. याचे नियम असे आहेत की रेग्युलर सकाळी 9 वाजता घाट सुरू होईल तिन्ही दिवस आणि संध्याकाळी फायनल संपून 6:30 वाजेपर्यंत घाट बंद केला जाईल. असे तिन्ही दिवसाचा हा कार्यक्रम आहे. याच्यामध्ये फायनलसाठी जी सकाळी 4 बैल होती ती संध्याकाळी 4 बैल ग्राह्य धरली जातील आणि 70 फुटावरती कांड्याची आट त्या ठिकाणी आहे.
आहे, हा.
तरी बाकीच्या जे नियमाटी आहेत आम्ही त्या यात्रेच्या वेळेला फायनलच्या आधी त्या ठिकाणी जाहीर करू.
जसं तुम्ही आता मगाशी बोलताना उल्लेख केलात की हा घाट म्हणजे बैलगाडा मालकांसाठी कस काढणार आहे. पाठीमागं आपण बघतोय घाटाची तयारी सुरू आहे. काय आव्हान आहे, कशा प्रकारे घाटाची तयारी सुरू आहे?
आता अनेक धावपट्ट्या असतात, काही सपाट धावपट्ट्या असतात, काही चढाच्या धावपट्ट्या असतात, पण आमची खूप चढाची पण नाही आणि खूप सपाट पण नाही, परंतु ही अतिशय गती असणारी धावपट्टी आहे.
मध्यम.
ही गती इतकी गती ह्या घाटाला, कारण एवढं अंतर असून सुद्धा बैल अगदी गेल्या वर्षी 11.15 पर्यंत या ठिकाणी फायनल झालेली आहे. म्हणून या घाटाचं रेकॉर्ड राहिले, या सेकंद तोडून या ठिकाणी बाऱ्या होतात. आणि त्याचं नियोजन असं की इथं गाडा मालक येतानाच मुळात तयारीत येतो. स्वतःची 4 बैल नसेल तर कोणाची तरी सावड करून या ठिकाणी गाडा मालक सहभागी होतो आणि ते सहभागी झाले इथे मानाचा इथं गाडा इथं जर बारी पहिल्याच झाली तर ती कुठल्याच घाटात पडत नाही. या घाटाचा आतापर्यंत असं रेकॉर्ड आहे.
वा. दुसरी गोष्ट म्हणजे बक्षिसांचं स्वरूप कशा प्रकारे असणार आपल्याला सांगायला आवडेल.
आता बक्षीस आमचं गाव जरी छोटं असलं परंतु आमचे सर्व ग्रामस्थ, विद्यमान सरपंच नवनाथ शेठ, <clears throat> आमची ग्रामपंचायतीची सर्व बॉडी, विविध संस्था आमच्या गावातील आणि सर्व गाडा मालक यांनी मिळून इथं जवळजवळ 1 नंबर बक्षीस लावलं 1 लाख रुपये, 2 नंबर बक्षीस आहे 75,000, 3 नंबर 51,000, 4 नंबर 40,000 आणि 3 नंबर 21,000. त्याच्यानंतर फायनलसाठी 1 लाख रुपये, 2 नंबरसाठी 75,000 रुपये, 3 नंबरसाठी 51,000 रुपये, 4 नंबरसाठी 41,000 आणि 5 नंबरसाठी 21,000 असं फायनलचं बक्षीस या ठिकाणी लावले आहे. आणि विशेष करून ह्या वर्षापासून पहिल्या वर्षाची मानकरी या ठिकाणी सुरू होणार आहे. त्यासाठी 3,11,000 रुपयाचं बक्षीस 2025 ते 2027 सालासाठी या ठिकाणी ग्रामस्थांनी लावलेलं आहे. तसेच यावर्षी 51,000चं पारितोषिक गेल्या वर्षी जे गाड्या मालक आहेत त्यांना दुसऱ्या वर्षी मानकरी म्हणून ते सुद्धा पारितोषिक या ठिकाणी ग्रामस्थांनी लावलेलं आहे.
नक्कीच काही दिवसांवरतीच ही यात्रा येऊन ठेपली आणि आपल्यासोबत संपूर्ण यात्रेचं हँडबिल आपण बघू शकतो, कशा कशा प्रकारे संपूर्ण यात्रेचं हँडबिल या ठिकाणी आहे आणि बैलगाडा भव्य शर्यती असतील, परत अखंड हरिनाम सप्ताह असतील, अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन केलेले आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बैलगाडा शौकीन असतील, बैलगाडा मालक असतील, ही याच्या यात्रेची वाट बघत आहे. ती यात्रा आता अवघ्या काही दिवसांवरती येऊन ठेपली आहे. काही दिवसांवरती म्हणण्यापेक्षा अवघ्या काही तासांवरती येऊन ठेपली आहे. निघोटवाडीतला जो घाट आहे हा सर्वात मानाचा आणि सन्मानाचा घाट म्हणून ओळखला जातो. सर्व बैलगाडा प्रेमी असतील, बैलगाडा मालक असतील, यांना एकच आव्हान असणार आहे की जास्तीत जास्त या घाटामध्ये आपली उपस्थिती दाखवा आणि ही जी यात्रा आहे ही उत्साहात संपन्न करण्यासाठी आपलं योगदान द्या. कॅमेरामॅन गणेश, मी शुभम, Maharashtra News Live, Nighotwadi.